झालं ना काय झालं पाच
शेवटच्या बॉला
झाली वर. एकोणीस रन आहे म्हणते. हो, एकोणीस रन आहे.
सिक्स आहे बघ.
नाही वाटायला म्हणतो.
अरे सिक्स आहे. फोर ए फोर फोर का पण एकोणीस आणि चार तेवीस.
एक बॉल बोला ना तर.
किती ओव्हर आहे?
शेवटची
ए, मला एक टाकाय दे.
म्हणजे आमची आम्हाला काय हातात तरी येतं काढून.
ए, द्या की लागा बारकाला.
तू येतो तुझ्यावरती दे की त्याला.
कोणाला? कोणाला? प्रेम आहे.
तुझ्यावरती त्याला दे
कोणा? तो आमच्या साहेब.
घे तुझं.
मी पारणार माझ्या.
चालतंय, तू एक ओव्हर टाकायची. हा मग आता रे
चार बॉल. किती ओव्हर? लक्ष ओव्हर आहे होय.
तुला किती
मला वाटतं अजून दोन ओव्हर आहे.
काय करते?
हो.
सगळं बॅटी जायचंय.
आता सगळ्यांना सांगून बाया कुठं
किती बॉल राहिले होते तुमच्या? आला. मला वाटलं ना ना झालं.
ना ना मी तुझ्यात ना खरं का?
हे बॉल दे
तू कर. काय बोला. आधी तू कर. तू तीन बॉल आणलेस का नाही? एक तरी तुला एक
आई ग, माझ्या हातात काय आहे?
काय?
तू काय करतेस? फोटो काढते.
नाही बाबा लगेच.
हम्म.
मी सांगणार ना.
ए मागं थांबू होय.
ए माग संपर्क लागाय.
ए मागच्या
किती किती लागेल बॉल ह्याच्या.
ए परण्या काय?
शांत बघ किती किती लागेल.
अरे इतक्या बाजू बोलायचं.
ए घे काय.
सोड दुसरी.
गोटा गोटा अरे टाकी पडते बाबा.
आता तिकडे तिकडे. अरे तुझ्या बापाने
अरे इथं नाही, इकडं इकडं हातात द्यायचा बॉल. दोन रन.
पहिल्यानंतर तुला बोललं की लागेल तुला.
किती बॉल?
अरे लगा त्यांना
चार. चार बॉल. दोन रन.
किती बॉल? पाच ना?
पाच बॉल दोन रन. एक राहिला.
शेवटचा
बर डोळा कुठे गेला माझ्या?
अरे मला
बॉलिंग वर
अरे काढ व्हिडिओ. आपली बॉलिंग आली मला पण.
आउट.
हो
आवाज कोणाची आहे बॉल?
अरे किती भेटले मला त्या त्या माणसाला.
ए भैया आमच्याकडे पण धाव आहे.
तुला बोलाय
नको.
आंधळी गेमबाजी,
आंधळी गेम.
आंधळी गेमबाजी.
सिक्स.
अरे बिल्डिंग आटो तिकडे.
कसला आणतंय पोर लागा.
एक बॉल तीन रन.
पाय सांडला लागा माझा पाय तुझा. हे लक्ष
बॉल. ए, तू बॉल कोण टाकतोय?
अरे किती मला कुठं आलं?
ए दोन पाऊल मोर जातोय की.
अला बॉल तर कोण थोडा आला बराबर करून घेऊनच लागा बॉल टाकतो.
अरे मागणं कर की मग.
तुला लय नको सांगू बनू. तू तर बघ पुढे ए
अरे माझ्या मागं मोडत चाल. अरे पण तसं टाकू नको ना. इथं काय घालायला होतं तिथं?
टाक किती
अरे तुझ्या
काय लागा ह्याला बॉल आवड ना.
तीन बॉल चार रन. बडा म्हणजे पहिल्यांदा आले.
आता माझ्या कारण
अरे मग काय बरोबर आहे की गेला पहिल्यांदा काय.
आउट आहे, आउट आहे.
चार बॉल. अरे कुठं टाकते? तीनच रन आहेत नाही, चार रन आहेत.
माझी
एक बी नाही तुझी.
काय
या द्या काय पकड.
सिक्स आहे,
अर्धा लवकर का पडायच्या आधी.
सिक्स आहे ना?
ये गया छक्का. अरे त्या जादू पुढे बॉल.
खरंच की बया खे खे ही सांगायचं नाही म्हणलं की सांगायचं नाही. चेडीत वायर करंट बिरंट लागला तर बोंबलीत बस. ऐका आता मी पण बसू शकतो.
हम्म. हा
काय म्हणून दाखव नाही पन्नास रुपये ठेवलं तू.
हा
बरं का खट शंभर खट बर काय ताने
खरा येतं, खरा येतं.
मला घेऊ
पाडशील मला.
तुम्हाला लोकांना दिसतच नाही आम्हाला दोघीला. Wow wow
हम्म.
नाही सरक्या मी जागा पकड सरक्या शौर्य नाही
Six. Wow wow, Andre Russell, Russell ने सिक्स मारा है.
wow हो अरे सरक्या तिकडे शौर्या तुला खाली उठ.
ललगुणचा रसल,
मला काय दिसत
अरे
ललगुणचा रसल सिक्स मारा है. ओ यो
ओहो एक नंबर. अरे माय किती जोरात पोरा.
सिक्स कसला हाणतोय बॉल.
ओहो तू इकडे आली.
तो
ए पण प्रणीत वर हाणायचं असतं, खाली कुठं हाणतेस?
तो व्हिडिओ करतोय पटकन का.
बॅट्समॅन वर आहे आणि हाणतोय खाली.
चला हँड चोप तिच्या मधनच केलं. मधनच
ए, मागे जा की.
इकडे झाले भैया. हो का, ह्यो प्रेम आहे इकडे, ते प्रेम आहे.
फिल्डर ग्राउंडच्या बाहेर कुठे?
अरे ह्यो प्रेम आहे.
आज ग्राउंडच्या बाहेर कुठे फिल्डर तुमचा?
ती इकडे पडलंय,
ती तिकडे पडलंय, इकडे पडतंय.
ती इकडे पडले दोन.
कसला फिल्डर आहे ते?
असला
हे बघा आता,
जवळच मार गई.
Usain Bolt, Usain Bolt six मारा है.
लागलं तिला कोण मारतोय?
कितीला विचार किती कितीला पण बघितलंय.
लागला हात लागला.
कसं लागलं असेल? सारखंच लागत नसतं इथं.
होय,
और शिक्षक गेले.
एकच नंबर.
काय एक नंबर गेले, बाहेर गेले. अरे
आता उडावलं होतं की आम्हाला पण बॉल सकाळ.
बरोबर. मम्मी सांग तिला.
चार बॉल पाच रन.
हो ओय काय गेले किती शिक्षा इतक्याच पुढेच गेले.
सिक्स सिक्स. फोटोच गेला होय, मला वाटलं सिक्स गेला.
शिक्षा इकडे या
फोर फोर.
कुठे पुढे गेले, पुढे वर
मग काय कॅच घेतला का?
तो आउट
आउट आहे, आउट आहे.
आणि भैया
फोटो काढून आम्हाला पाठव.
हा
हो हो
आउट आहे, आउट आहे.
अरे
ए कॅच कॅच कॅच, शाबास. कसला फिल्डर आहे, असा फिल्डर पाहिजे. किंचा किंचा, हात का हात का. एकच नंबर फिल्डर आहे. हा
एक नंबर.
एकच नंबर फिल्डर आहे.
मला नीट बसू दे. हे असं खाली जात त्याच्यावर
अरे आउट आहे. ललगुणचा धोनी,
काय किंचा
किंग कॉंग.
किंग कॉंग का किंचा किंचा.
ललगुणचा किंचा भाय.
हा तो पण
एक बॉल दोन रन.
काय टकला किंचा. अरे किंचा हा तो टकला किंचा आहे.
टाकला किंचा होय.
त्याच्या उलट टक्कल केलंय म्हणून म्हणून
हा नको नको नको.
पोकेट दिया.
अरे ह्याला हा नाही ना लागा सिक्स आणायसारखं बोलायला का.
भैयाची बॅटिंग आली. ह्याच्यानंतर ह्याच बॉलिंग आहे आमच्या दादाचं. बॉलिंग.
ललगोनचा धोनी क्रीजवर आलाय आता. सिक्स आउट आहे, आउट आहे, आउट आहे. ललगुणचा मलिंगा, मलिंगा बॉलिंग साठी तयार. दोन ओव्हर दहा रन. यो कुठं आणणार रे बॅट्समॅन?
काय
मंदिरात हाणलेलं काय तिला शिवला रात्री.
नाही
दोन रन.
मी रात्री नव्हतं हाणलं पण तिला.
वाईड आहे, वाईड आहे, वाईड आहे, वाईड आहे.
तोंड वर करून इथं बसलाय, तोंडावर बॉल लागलेला कळेल का?
कळेल का रे?
सर
माझी मला वाटलं माझ्या जागेवर बसायला.
अरे एवढ्या जवळ रन पळू नको.
अरे भाई आम्हाला पण दाखव.
बघ हे काय पडव की.
पुढं बघायचं
अरे इथनं इथनं मोबाईल.
आणि मग पुढे
हो हा ग, माझा हात मोडेल.
ए स्लाइड लय कर ना.
हा
ती नसते पुढे ती जास्त वाढव, जास्त लाईट वाढव की आम्हाला दिसणार
काय वाढव जास्त?
कॅमेरा ते वाजते तिला
वाव सिक्स.
ओढल. अरे भया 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 ती दिसतंय का इथं?
हा बोल्ड आहे, बोल्ड आहे.
काय
रेहान काय रे, आज जाऊ नको रे. काय म्हणला तू?
ते हा नाही बा कोण आहेत काय नाही मला नाव
मग काय नाव आहे त्याचं? एक बॉल दहा रन.
ए येडा येडा आलाय. खरं खरं
अरे मग मला प्लेअर नाही.
ओय ओय आउट झाला.
आता
ओके
ठोकू ठोकू सुटीला तिकडे पाठवू. खाली बसले वाणे.
हा
सुटीला तिकडे पाठवू.
छो
चू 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 गेले.
यू
तिचा बोलायला ना
खरं प्लेयर घाबरून घरी.
पण तुझं पडत देईन. आताच मम्मी घेऊन घेऊन आली, तिनं घेऊन आली तर काल पण तसंच केलंय तिने.
असं करते मला.
परत येईल की मग मार खाते उगाच. चिबा गप असायचं
हा ना हा ना.
नातीला काय का गप बसायचं? तुला हाणतोय बघ, हाणतोय बघ मग.
ओय तोंड हाणायला उठायत ना.
ए उठ की तू, लागल तर
किंच्या तोंड हाणेल तुमचं, लालच करल. किंच्याला येडाय बर का, किंच्याला येडाय हाणेल लांब असा.
माझ्या तर लागणारच नाही, माझ्या तर लागणारच नाही, मी तर मधीच आहे.
असं करायला
आणि
अबे कसं आहे कसं आहे कसं आहे कसा हाणतोय किंच्या.
हम्म मला लागलं की तिकडं असं सरायचं माझ्याकडे.
एक
किंच्या एक नंबर.
एक
आवा आवा कुठे गेला?
एक किंचा एक नंबर मोठा बघ रे बया काका काका बघ की व्हिडिओ पूर्ण पूर्ण व्हिडिओ कुठे नकली पैसे
कसं आणतोय पोर. हा हो हा
आपल्याला लय मजा आली तेव्हा.
आहेत तुझ्याकडं? तुझ्या नकली पैसे आहेत शंभर शंभर
गुडे धर.
खरा येतोय पोरे.
पुढे
दुबईवरून आणले तर
काय तो
ती म्हणते पैसे खोटा येतं. अरे कॅच वाव.
वा, पाहिजे मोठा शंकर.
मला दे की ग.
मला दे ना.
पार्वती माझा गणपती
आता तिला दिला.
गप
प्रेमचा आउट झाला.
शंकर रे शंकर अरे मला
हे शंकराला कधी फड शंकराचा असतो कधी ते ते हे असलं खोटं शंकराचं हे असलं लु साप असतं म्हणते म्हणून, म्हणजे खोटं साप आहे ते, खोटं म्हणजे हानीत नाही का नाही तर असं म्हणून म्हणते तुला.
ठोकू चल खेळ.
शंकराला पार्वती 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 शंकराला पार्वतीची बहीण असं म्हणे.
चल. अगं ते म्हणाले ना पार्वती नसती मला दिखा. अगं किती
बाद झालं हे खेळ ना ते. थांब थांब पोर.
ए खेळा की नाही चालू.